नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात स्पर्श तुझ्या प्रीतीचा भाग सत्तावन्न. जमिनीचे खरेदी खत करण्यात आले होते. अक्षयने पंचाहत्तर लाख रुपये घेऊन साडेसात एकर जमीन प्रल्हादच्या नावावर केली होती. इतकी मोठी रक्कम मिळाल्यामुळे अक्षय आणि सोनाली हवेत होते. शेवटी त्या दोघांचा मनसुबा पूर्ण झाला होता. अक्षयला पैसे दिल्यानंतर शारदाजवळ वीस लाख रुपये उरले होते. आधी तिने पंधरा लाख रुपये देऊन घर सोडवून घेतलं आणि मुग्धाचे दोन लाख रुपये देऊन टाकले. आता तुकाराम यांचे पन्नास लाख रुपये सोडले तर त्यांच्यावर कोणाचंही कर्ज नव्हतं. पण यापुढे दोघांना अफाट कष्ट करून पैसा जुळवावा लागणार होता, जे दोघे करून दाखवणार होते. आज अक्षय आणि सोनाली कायमचे घर सोडून जाणार होते. दोघांची पॅकिंग झाली होती. त्यासोबत सोनालीने दोघांच्या बेडरूममध्ये जे काही सामान होतं ते सर्व बाहेर काढलं होतं, जे कोणालाच अपेक्षित नव्हतं. सोनाली आणि अक्षय आपल्या बॅगा घेऊन बाहेर आले. सामान घेऊन जाण्यासाठी टेम्पो मागवला होता. माणसांनी सर्व सामान गाडीत ठेवले. निघतो आम्ही. पुन्हा या घरामध्ये येणं होईल असं वाटत नाही, अक्षय म्हणाला. उद्या बाबांचं श्राद्ध आहे. निदान उद्याच्या दिवस तरी थांब. दरवर्षी आपण दोघे भाऊ मिळून हे कार्य करतो. एकदा का पूजा झाली त्यानंतर तुला कोणीही अडवणार नाही, प्रल्हाद म्हणाला. यापुढे या घरासोबत माझे काहीही संबंध नाही, त्यामुळे उगाच थांबण्यात अर्थ नाही. आधीच मी तुमच्या मनातून उतरलो आहे, त्यामुळे उगाच फॉर्मॅलिटी करण्याची गरज नाही. अक्षय असा का वागत आहे हेच कोणाला समजत नव्हतं. असू दे प्रल्हाद, त्याची इच्छा नाही तर जबरदस्ती करू नको. मी असं समजेल की देवाने मला एकच मुलगा दिला आहे. सुलोचनाबाई डोळ्यांना पदर लावत म्हणाल्या. तुझ्याकडून हीच अपेक्षा होती. तुझा झुकता कल नेहमी दादाच्या बाजूने होता, म्हणून आज हे दिवस पाहायला मिळत आहे. मला विनाकारण निघताना वाद घालायचे नाही. यापुढे मी कधीच या घराचा उंबरा चढणार नाही. अक्षयच्या मनात नक्की कशाचा राग आहे हे जाणून घेण्यासाठी मार्ग नव्हता. यात वेळ निघून गेली होती. जे सामान आम्ही घेऊन चाललो आहे ते आम्ही स्वतःच्या पैशाने घेतलं होतं, म्हणून उगाच गैरसमज नको. आता हिशोब बरोबर झाला आहे. सोनाली तिरसटपणाने म्हणाली. तसा शारदाचा पारा चढला. हिशोब अजून बाकी आहे सोनाली. तो पुरा केल्याशिवाय मी तुला जाऊ देणार नाही, शारदा म्हणाली. आणि तिच्या ध्यानीमनी नसताना सोनालीच्या एक खाडकन कानाखाली ठेवून दिली. जाऊ बाई. सोनाली शॉक झाली होती. त्या दिवशी तू अनुच्या कानाखाली वाजवली होती, विसरली? तरी नशीब मी इंटरेस्ट दिला नाही, नाहीतर तुला तो खूप महागात पडला असता, शारदा थेट तिच्या डोळ्यात पाहत म्हणाली. यावेळी तिच्या डोळ्यात अंगार फुलला होता, जो पाहून सोनाली आणि अक्षय घाबरले होते. दोघांनी एक नजर सर्वांच्या दिशेने पाहिलं आणि घराचा उंबरा ओलांडला, तो कायमचा. अगदी मोजक्या माणसामध्ये प्रल्हादच्या वडिलांचं वर्षश्राद्ध करण्यात आलं होतं. यासाठी गणपत मामाची संपूर्ण फॅमिली घरी आली होती. घरावर आलेले संकट निवळले असल्यामुळे सर्वजण निश्चित होते. प्रल्हादने मनोभावे आपल्या वडिलांची पूजा केली. यावेळी घरामध्ये एक नवीन चैतन्य निर्माण झालं होतं. त्यामुळे सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला होता. त्यांच्यावर जी परिस्थिती ओढवली होती त्याचा एक फायदा झाला होता, ते म्हणजे संपूर्ण फॅमिली नव्याने एकत्र आली होती. शारदा आणि प्रल्हाद असताना देशमुख परिवारावर कधीच दुःखाचं सावट येणार नव्हतं.
पूजा आटोपली. त्यानंतर सर्वांची जेवणं उरकली. आलेले पाहुणे निघून गेले होते. तशी शारदा हातामध्ये पितळी डब्बा घेऊन आली. हे घ्या आई, तुमची अमानत. शारदाने तो डब्बा सुलोचनाबाई यांच्या हातात दिला. तसा त्यांना धक्का बसला. त्यांनी तो उघडून पाहिला तर त्याच्यात दागिने शाबूत होते, जे त्यांनी शारदाला विकण्यासाठी दिले होते. हे काय शारदा, हे दागिने तर तुला मोडायला दिले होते ना? सुलोचनाबाईसोबत सर्वच शॉक झाले होते. पैशाचा बंदोबस्त झाला नसता तर मोडावेच लागले असते. म्हणून मी ठरवलं होतं की सर्वात शेवटी हे विकायला काढायचे, कारण ऐनवेळी पैशाची जुळवाजुळव झाली नसती तर दागिने हातातून गेले असते. सर्वांना शारदाचे कौतुक वाटत होते. तू दागिने विकून जे पैसे आणले होते ते कसले होते मग? प्रल्हादने विचारलं. माझ्या लग्नामध्ये तुम्ही जे दागिने दिले होते तेच मी विकले होते. ते दागिने नवीन होते. आपण पुन्हा केव्हाही करू शकतो. पण हे दागिने गेल्या कित्येक वर्षापासून आईने पोटाला चिमटा घेऊन जमवले असतील याची तुम्हाला कल्पना नाही. शारदाच्या बोलण्यावर सर्वजण निशब्द झाले होते. सुलोचनाबाईने तिचा चेहरा उंजळीत घेतला व तिच्या कपाळावर ओठ टेकवले. सुखी रहा बेटा, आज मी धन्य झाले. प्रल्हादने शिकलेली बायको करण्याचा जो पण घेतला होता आज तो यशस्वी झाला. सुलोचनाबाई यांना आपल्या सुनेचं भारी कौतुक वाटत होतं. शारदा उंच झोके घेत होती. तिच्या चेहऱ्यावर असलेलं चैतन्य पुन्हा आलं होतं. त्यामुळे तिच्या ओठांवर नदीच्या पाण्यासारखं खळखळणारं हसू होतं, जे पाहून प्रल्हाद सुखावला होता. त्याने आपल्या हातातलं काम सोडलं व तिच्या दिशेने गेला. यावेळी तिच्याविषयी असलेलं आकर्षण त्याला स्वस्थ बसू देत नव्हतं. त्याने तिचा झोका थांबवला. तशी शारदा त्याच्याकडे पाहून हसायला लागली. त्याची तर तिच्यावरून नजर हटत नव्हती.
लवकरच आपल्या लग्नाला वर्ष होणार आहे. तुम्ही मला काय भेट देणार? शारदाने विचारले. तसा त्याने अलगद तिच्या नाजूक कमरेमध्ये हात घातला व तिला आपल्या जवळ ओढलं. यावेळी मी नाही, तू मला भेटवस्तू देणार आहेस. प्रल्हादच्या चेहऱ्यावर मिश्किल भाव होते, जे पाहून ती कावरीबावरी झाली व आजूबाजूला पाहू लागली. काय करत आहात? सोडा ना. शारदा गोरीमोरी झाली होती. कारण प्रल्हाद सहजासहजी ऐकणार नाही हे तिला माहीत होतं. माझ्याजवळ आणखी थांबायला वेळ नाही. मला आजच लग्नाच्या वाढदिवसाची भेट हवी आहे. प्रल्हाद मिश्किल हसत म्हणाला. म्हणून ती गोड लाजली. तितक्यात जोरदार पावसाला सुरुवात झाली. पहिल्या पावसाच्या सरी दोघांच्या अंगावर बरसू लागल्या. शारदाने आपला चेहरा आकाशाच्या दिशेने केला तसे पावसाचे तुषार तिच्या चेहऱ्यावर थयथय नाचू लागले. यावेळी प्रल्हादला कसलेच भान राहिले नव्हते. तो एकटक तिच्या चेहऱ्याकडे पाहत होता. तिचं ते अप्सरेवाणी सौंदर्य त्याला वेड लावत होतं. नकळत शारदाची नजर त्याच्यावर गेली तर तो तिलाच पाहत होता. तशी ती लाजली. तिचा स्वतःवर असलेला ताबा सुटत चालला होता. ती एक पाऊल आणखी त्याच्या दिशेने सरकली. दोघांची नजर एकमेकांना भिडली होती. अशातच आकाशात वीज कडाडली आणि ती त्याच्या मिठीत शिरली. यावेळी त्याचे राकट हात तिच्या नाजूक कमरेवरती फिरत होते. तिने आपले डोळे घट्ट मिटून घेतले. यावेळी दोघांना कसलेच भान राहिले नव्हते. त्याच्या ओठांचा उबदार स्पर्श तिच्या मानेवर ती अनुभवत होती. पण त्याने तिचं समाधान झालं नव्हतं. तिला आणखी काहीतरी हवं होतं. तिची तगमग त्याने ओळखली व तिची हनुवटी वर उचलत तिच्या ओठात ओठ मिसळले. पहिल्यांदा दोघेजण हा स्पर्श अनुभवत होते. आत्तापर्यंत मनाचा झालेला स्पर्श दोघांच्या शरीरावर हावी झाला होता. दोघांनाही वेळेचं भान राहिलं नव्हतं. पावसाच्या सरी बरसत होत्या, पण दोघांची तहान भागत नव्हती. त्याने आणखी तिला जवळ ओढलं. तशी शारदा पूर्ण आवेगाने त्याला प्रतिसाद देऊ लागली. पावसाच्या सरीसोबत दोघांच्या प्रेमाचा अंकुर हळूहळू फुलत होता. दोन तहानलेले शरीर स्पर्शाने न्हाऊन निघाले होते.
कितीतरी वेळ दोघेही एकमेकांच्या स्पर्शात न्हाऊन निघाले होते. दोघांचे शरीर पावसाच्या सरीमुळे ओलेचिंब झाले होते. तिची साडी शरीराला पूर्णपणे चिपकली होती, ज्यामध्ये ती कमालीची सुंदर दिसत होती. तिचा श्वास फुलला होता म्हणून प्रल्हादने तिला आपल्यापासून दूर केलं. तशी तिने लाजून नजर दुसरीकडे वळवली व त्याच्यापासून बाजूला झाली. यावेळी तिचा श्वास कैकपटीने वाढला होता. प्रल्हाद हळूच तिच्या पाठून आला व तिच्या खांद्यावर असलेले केस एका हाताने मागे घेतले व अलगद तिच्या मानेवर ओठ टेकवले. तसे तिने डोळे बंद केले. तिच्या तोंडून उसासे बाहेर पडत होते. तिने पुन्हा आवेगाने त्याला घट्ट मिठी मारली. तिला तर एक क्षणही त्याच्यापासून दूर जावंसं वाटत नव्हतं. तिच्या बोटांची नखं त्याच्या पाठीवर घट्ट रुतत होती. प्रल्हादने तिच्या मनाची घालमेल ओळखली, कारण यावेळी त्यालाही तेच हवं होतं. तिच्या हृदयाची धडधड कैकपटीने वाढली होती. पुढे काय होणार या विचाराने तिच्या पोटात गोळा आला होता. त्याने दोन्ही हातावर तिला उचललं आणि रूमच्या आतमध्ये घेऊन गेला व अलगद तिला खाली उतरवलं. आता पुढे काय होणार या विचाराने तिच्या अंगामध्ये कापरं भरलं होतं. त्याने दरवाजाची कुंडी लावली. तशी शारदाच्या हृदयाची धडधड कैकपटीने वाढली. तिने आपल्या दोन्ही हाताच्या मुठी आवळून घेतल्या. तसा प्रल्हाद तिच्या जवळ आला व तिचा चेहरा आपल्या उंजळीत घेतला. यावेळी शरमेने तिची नजर खाली झुकली होती. त्याने अलगद तिच्या कपाळावर ओठ टेकवले. तसा तिच्या अंगावर गोड शहारा आला. तिच्या हृदयाचे मनोरे फुलले होते. त्याने अलगद तिच्या खांद्यावर असलेला पदर बाजूला केला. तशी शारदा पुन्हा त्याच्या मिठीमध्ये सामावली. त्याचे हात सर्राहितपणे तिच्या शरीरावर फिरू लागले. शारदा पूर्णपणे त्याच्या मनावर हावी झाली होती. आधीच पावसाच्या पाण्यामध्ये भिजल्यामुळे ती गारठली होती. त्यामुळे तिलाही त्याच्या शरीराची ऊब हवीहवीशी वाटत होती. म्हणून त्यानेही तिला घट्ट आपल्या मिठीमध्ये घेतले होते. कितीतरी वेळ त्याच्या शरीराची ऊब ती स्वतःमध्ये सामावून घेत होती. पण आता दोघांचे श्वास जड झाले होते. त्यामुळे दोघांचा ताबा सुटत चालला होता.
बाहेर मुसळधार पावसाला सुरुवात झाली होती. पावसाचे थेंब टपटप पडत होते. त्यामुळे दोघांनाही उधाण आलं होतं. दोघांमध्ये असलेले कपड्यांचे अडसर दूर झाले. त्याच्या बलदंड बाहूमध्ये शारदा जकडून गेली. आधीच त्याचं कसलेलं बलदंड शरीर पाहून ती कितीतरी वेळा घायाळ झाली होती. पण आज त्या शरीरामध्ये स्वतःला सामावून घेण्यासाठी ती कासावीस झाली होती. तिचा नाजूक देह त्याच्या शरीरामध्ये मिसळून जाण्यासाठी सज्ज होता. प्रल्हाद तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करत होता. तिला हळुवारपणे फुलवत होता. दोघेही आता थांबणार नव्हते. त्याने तसंच तिला आपल्या मिठीमध्ये जकडून घेतलं व स्वतःला तिच्यामध्ये सामावून घेतलं. तसे तिच्या ओठातून उसासे बाहेर पडत होते. दोघांच्या श्वासाची गती कैकपटीने वाढली होती. तिला त्या वेदना असह्य झाल्या होत्या, पण नंतर त्याच हव्या हव्याशा वाटत होत्या. तीही तितक्याच उत्कटतेने त्याला प्रतिसाद देऊ लागली. दोघांच्याही प्रेमाचा बहर पहिल्या पावसासोबत फुलला होता. दोघेही पूर्ण आवेगाने एकमेकांवर प्रेमाचा वर्षाव करत होते. आज खऱ्या अर्थाने दोघे पती पत्नी म्हणून एक झाले होते. त्यामुळे दोघांना संपूर्ण जगाचा विसर पडला होता. दोघेही आपल्या नवीन विश्वामध्ये रममाण झाले होते, जिथे फक्त आणि फक्त प्रेम होतं. होता तो स्पर्श दोघांच्या प्रीतीचा, जो आज खऱ्या अर्थाने दोघे अनुभवत होते. सुलोचनाबाई यांच्या जीवाला हुरहुर लागून राहिली होती. नुकताच पाऊस ओसरला होता. त्यामध्ये बाहेर अंधार पडायला लागला होता. तरीही प्रल्हाद आणि शारदाचा काहीच पत्ता नव्हता. म्हणून त्या केव्हाच्या त्या दोघांची वाट पाहत होत्या. आई, तू दरवाजामध्ये काय करत आहेस? अनु नुकतीच आपल्या रूममधून बाहेर आली होती. तुझे दादा आणि वहिनी अजून घरी आले नाही. मला तर काळजी वाटून राहिली आहे. सुलोचनाबाई म्हणाल्या. तू पण ना आई, अशा पावसामध्ये दोघे घरी कसे काय येतील? ते शेतावर थांबले असतील. मी दादाला कॉल लावते. अनुने मोबाईल हातात घेतला व प्रल्हादचा नंबर डायल केला.
दोघांनाही वेळेचं भान नव्हतं. ते दोघे आपल्याच विश्वात रममाण झाले होते. प्रेमाचा बहर जरी ओसरला असला तरी तनामनाची तहान अजून भागली नव्हती आणि ती यापुढेही कधीच भागणार नव्हती. शारदा त्याच्या छातीवर डोकं टेकवून निवांत झोपली होती. आज जो अनुभव तिने घेतला होता तो एखाद्या स्वर्गसुखापेक्षा कमी नव्हता. प्रल्हादने तिला अगदी हळूवार असं फुलवलं होतं, ज्यामुळे तिच्या संवेदना जाग्या झाल्या होत्या. तिच्या शरीराचा रोम ना रोम पुलकित झाला होता. त्याच्यासारख्या रांगडा मजबूत शरीरयष्टीच्या व्यक्तीकडून तिला इतक्या हळुवारपणाची अपेक्षा नव्हती. त्याने एखाद्या गुलाबाच्या फुलासारखं तिला फुलवलं होतं, ज्यामुळे दोघांच्या प्रणयाला उधाण आलं होतं. हा क्षण इथेच थांबावा आणि आपण कायम त्याच्या मिठीत विरघळून जावं असंच तिला वाटत होतं. प्रल्हादचा हा पहिला वहिला स्पर्श कायम तिच्या स्मरणात राहणार होता. मोबाईलच्या आवाजाने शारदाची झोपमोड झाली. त्याच्यापासून दूर जाणं तिच्या जीवावर आलं होतं, म्हणून ती आणखी त्याला घट्ट बिलगली आणि त्याच्या उघड्या पाठीवरून हात फिरवू लागली. तशी प्रल्हादला जाग आली. त्याने एका हातात मोबाईल घेतला व दुसऱ्या हाताने तिला जवळ ओढले. हॅलो. प्रल्हाद अजूनही ग्लानीत होता. दादा, कुठे आहेस तू? आणि वहिनी तुझ्यासोबत आहे ना? आई केव्हाची काळजी करत आहे. लवकर घरी ये. रात्रीचे आठ वाजले आहे. अनु एकसारखी बोलत होती. बाहेर पाऊस बघ किती आहे. अशात आम्ही घरी कसे येणार? प्रल्हाद म्हणाला. तशी ती हसायला लागली. कोणत्या जगात आहेस तू? पाऊस केव्हाचा गेला आहे. आम्ही वाट पाहत आहोत. लवकर ये. अनुने हसतच कॉल कट केला. त्याचं लक्ष शारदावर गेलं तर ती एखाद्या लहान मुलीसारखी त्याला बिलगून झोपली होती. शारदा, उठ पाहू. आपल्याला घरी जाण्यासाठी निघायचं आहे. आई वाट पाहत आहे. प्रल्हाद प्रेमाने तिला कुरवाळू लागला. मला झोप आली आहे. मी कुठेच येणार नाही. शारदा त्याच्या छातीवर चेहरा घासत म्हणाली. तसा तो हसला. हे राणी, उठ ना. किती झोपणार आहेस? प्रल्हाद म्हणाला. म्हणून तिने वैतागत डोळे उघडले.
तुम्हाला ना प्रत्येक गोष्टीची घाई असते. तिने आपल्या अंगाभोवती चादर लपेटली आणि उठून बसली. विसरू नका, मी एक वर्ष वाट पाहिली आहे. अशी सुंदर बायको असताना स्वतःवर संयम ठेवणे किती मुश्किल असते याची तुला कल्पना नाही. प्रल्हादने तिला तसंच जवळ घेतलं. तशी ती गोड लाजली. तू सुखी आहेस ना? प्रल्हाद तिचा चेहरा ओंजळीत घेत म्हणाला. सुखाची व्याख्या काय असते मला माहीत नाही, पण आज मला पाहून सुखालाही हेवा वाटेल इतकी मी खुश आहे. प्रीतीचा स्पर्श काय असतो आज मी अनुभवला आहे. शारदा अगदी भरभरून बोलत होती. त्याच्या स्पर्शात ती पूर्णपणे नाहून निघाली होती. ज्याचं तेज तिच्या चेहऱ्यावर दिसत होतं. तिचा तो सुंदर चेहरा त्याला घायाळ करत होता. त्यामुळे त्याचा ताबा सुटला आणि त्याने पुन्हा एकदा तिचे ओठ आपल्या ताब्यात घेतले. पुन्हा दोघे प्रेमाच्या रंगात रंगून गेले. क्रमश. पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.